रासायनिक खतं आणि औषधं ह्याशिवाय शेती खरंच शक्य आहे का? आणि समजा केली तर चार पैसे मिळतील का? हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडतो. आज आपण याच सेंद्रिय शेतीचं खरं गणित समजून घेणार आहोत. म्हणजे खर्च किती, कमाई किती आणि ह्यातलं सत्य काय आहे. चला तर मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया. हे शब्द आहेत रतनलाल डागा नावाच्या एका शेतकऱ्याचे. पण ही गोष्ट काही फक्त त्यांची नाहीये, ही आज आपल्या हजारो शेतकऱ्यांची व्यथा आहे, नाही का? सुरुवातीला बंपर उत्पादन देणारी रासायनिक शेती हळूहळू जमिनीचा जीव कसा घेते हे त्यांच्या अनुभवातून अगदी स्पष्ट दिसतं. अच्छा, मग यावर उपाय काय? सगळीकडे एकच उत्तर ऐकू येतं, सेंद्रिय शेती. पण हा पर्याय खरंच कामाचा आहे का, की फक्त बोलण्यापुरता आहे? म्हणजे शेतकऱ्याच्या बांधावर खरंच फायदेशीर ठरू शकतो का? चला, याचाच शोध घेऊया. आणि हाच तो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, नाही का? सेंद्रिय शेती खरोखरच फायदेशीर आहे का? कोणतीही नवीन पद्धत स्वीकारायच्या आधी ती आपल्या खिशाला परवडणार आहे की नाही हे जाणून घेणं सगळ्यात गरजेचं आहे. बरोबर. उत्पादन किती येईल, मजुरी वाढेल का, आणि सगळ्यात महत्त्वाचं, दिवसाच्या शेवटी हातात चार पैसे शिल्लक राहतील का? सेंद्रिय शेतीकडे वळण्याआधी या प्रश्नांची उत्तरं मिळायलाच हवीत. आणि ही उत्तरं आपण फक्त अनुभवातून नाही, तर थेट विज्ञानातून शोधणार आहोत. तर फक्त ऐकीव गोष्टींवर अवलंबून न राहता आपण थेट विज्ञान काय म्हणताय ते पाहूया. एका मोठ्या देशव्यापी अभ्यासात काय समोर आलंय ते आपल्याला सांगेल की सेंद्रिय शेतीत खरंच किती दम आहे. रेड्डी आणि त्यांच्या टीमने एक अभ्यास केला, ज्यात त्यांनी सेंद्रिय आणि रासायनिक शेतीची समोरासमोर तुलना केली. आणि त्यातून तुम्हाला सांगतो, काही फायदे समोर आले तर काही तोटेही दिसून आले. दोन्ही बाजू आहेत. या अभ्यासातला पहिला आणि सगळ्यात मोठा फायदा म्हणजे खर्चातली घट. हो, सेंद्रिय शेतीमध्ये रासायनिक खतं आणि कीटकनाशकांवरचा खर्च पूर्णपणे वाचतो. त्यामुळे लागवडीचा एकूण खर्च चक्क चौदा ते एकोणीस टक्क्यांनी कमी होतो. ही खूप मोठी बचत आहे. पण थांबा, दुसरी बाजूही तितकीच महत्वाची आहे. सेंद्रिय शेतीकडे वळल्यावर लगेच उत्पादन वाढत नाही. उलट सुरुवातीच्या काळात उत्पादनात बारा ते अठरा टक्क्यांपर्यंत घट होऊ शकते, कारण जमिनीला या नवीन पद्धतीची सवय व्हायला थोडा वेळ लागतो. अच्छा, मग शेवटचा हिशोब काय सांगतो? बघा, उत्पन्न थोडं कमी झालं हे खरंय, पण खतांचा आणि औषधांचा मोठा खर्च वाचला ना, त्यामुळे निव्वळ नफा म्हणजे हातात येणारा पैसा थोडा का होईना पण वाढतोच. सोप्या भाषेत सांगायचं तर कमी खर्चात जास्त फायदा. पण एक गोष्ट लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे. हा अभ्यास आपल्याला हेही सांगतो की सेंद्रिय शेती सगळीकडे सारखीच यशस्वी होते असं नाही. विशेषतः जिथे पाण्याची थोडी कमतरता आहे, म्हणजे आपले जिरायती, डोंगराळ आणि आदिवासी भाग, तिथे सेंद्रिय शेती जास्त फायदेशीर ठरते, कारण ती कमी पाण्यावर तग धरते. चला, ही तर झाली आकडेवारी.
पण कागदावरचं हे गणित प्रत्यक्ष शेताच्या बांधावर कसं यशस्वी होतं? चला, आता काही खऱ्याखुऱ्या यशोगाथा पाहूया ज्यांनी हे करून दाखवलंय. रतनलाल डागा यांचा प्रवास बघा. हा मार्ग अजिबात सोपा नाही हे यातून दिसतं. सुरुवातीची दोन वर्ष त्यांना तोटा झाला, पण ते थांबले नाहीत. त्यांनी धीर सोडला नाही. तिसऱ्या वर्षी मात्र जमिनीने अशी साथ दिली की आज ते वर्षाला वीस लाख रुपयांचा नफा कमवतात. याला म्हणतात चिकाटी आणि दूरदृष्टीचा फायदा. आता पुढची जी कथा आहे ती आपल्याला दाखवते की ह्यातून मिळणारं यश किती मोठं असू शकतं. लेखराम यादव या तरुण शेतकऱ्याने सेंद्रिय शेतीला एका कल्पनेतून थेट एका मोठ्या उद्योगात बदललं आहे. सतरा कोटी रुपये! ऐकलत? ही त्यांच्या कंपनीची वार्षिक उलाढाल आहे. हा आकडा आपल्याला एकच गोष्ट सांगतो की सेंद्रिय उत्पादनांसाठी बाजारपेठ प्रचंड मोठी आहे. योग्य नियोजन आणि मेहनत असेल तर शेती फक्त शेती राहत नाही, तो एक मोठा उद्योग बनू शकतो. त्यांचं हे वाक्य त्यांच्या यशाचं सगळं सार सांगून जातं. म्हणजेच जेव्हा शेती फक्त एक काम न राहता जगण्याचं ध्येय बनते, तेव्हाच असे मोठे बदल घडतात. ठीक आहे, या यशोगाथा प्रेरणादायी आहेत, पण हे शक्य कसं होतं? यासाठी कोणती साधनं वापरायची? चला तर मग आता काही व्यावहारिक गोष्टींबद्दल बोलूया. सेंद्रिय शेतीमधलं एक महत्त्वाचं आणि शक्तिशाली अस्त्र म्हणजे जीवामृत. हे अक्षरशः कमी खर्चातलं एक असं टॉनिक आहे जे जमिनीतल्या कोट्यावधी सूक्ष्मजीवांना पुन्हा कामाला लावतं आणि जमिनीला नवसंजीवनी देतं. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हे बनवणं खूप सोपं आहे. बघा, देशी गाईचं शेण, गोमूत्र, थोडं डाळीचं पीठ, गूळ, आपल्याच शेतातली मुठभर माती आणि पाणी, बस या सगळ्याला एकत्र करून हे शक्तिशाली मिश्रण तयार होतं. जरा विचार करा, या जीवामृताच्या एका थेंबामध्ये करोडोंच्या संख्येने सूक्ष्मजीव असतात. ही एक प्रकारची अदृश्य फौजच आहे जी आपल्या जमिनीला सुपीक बनवण्यासाठी दिवस-रात्र काम करते. आता एक महत्त्वाची टिप लक्षात ठेवा. विज्ञानानुसार जीवामृत तयार झाल्यावर सात ते नऊ दिवसांच्या आत वापरलं तर त्याचा सगळ्यात जास्त फायदा होतो, कारण याच काळात त्यातल्या सूक्ष्मजीवांची संख्या सर्वाधिक असते. बरं, जमिनीचं तर झालं, पण किडीचं काय करायचं? यावरही एक सोपा आणि घरगुती उपाय आहे, निमास्त्र. कडुनिंबाची पानं, गोमूत्र आणि शेण वापरून हे एक नैसर्गिक आणि अतिशय प्रभावी कीटकनाशक आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर मग आता प्रश्न हा आहे की आपल्या जमिनीसाठी आणि आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी योग्य मार्ग कोणता? रासायनिक शेतीचा तात्पुरता फायदा बघायचा की सेंद्रिय शेतीचा मार्ग निवडून आपली जमीन आणि आपलं भविष्य दोन्ही सुरक्षित करायचं? हा निर्णय आता आपल्यालाच घ्यायचा आहे.